Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
तालुकास्तरीय बावन्न किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकवला पैलवान राजवीर राजगे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आणि लालबहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा तसेच भैरवनाथ तालीम संघ निगडी यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय शालेय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेमध्ये अनेक पैलवानांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये अण्णासाहेब कल्याणी सातारा शाळेतील विद्यार्थी इयत्ता सातवी वर्गात शिकत असून त्यानं वयवर्ष चौदा वयोगटातील बावन्न किलो वजनी गटामध्ये भाग घेतला होता. तो पिंपरी गावचा सुपुत्र असून तसेच महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नितीनदादा राजगे यांचे सुपुत्र पैलवान राजवीर राजगे यानं तालुकास्तरीय कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. याच्याकडे माण तालुक्यातील जनता व कुस्तीप्रेमी भविष्यातील महाराष्ट्र केसरी व्हावा या दृष्टीनं पाहत आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये नव्यानं उभारा घेणारा हा उगवता तारा कुस्तीमध्ये सर्वांची मनं जिंकत आहे. त्यानं तालुकास्तरीय प्रथम क्रमांक पटकवल्याबद्दल विविध भागातून त्याला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तरी त्याला पैलवान आदेश बापू तिंबोळी सातारा तालीम संघ सातारा, पैलवान वसंत सजगणे, सरपंच पैलवान विकास राजगे आणि या पैलवानाला तळागाळातून उभं करणारे उद्योजक पैलवान सचिनदादा राजगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नितीनदादा राजगे तालीम संघ सातारा यांनी विशेष अशा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.